नमस्कार, मी डॉक्टर nilesh sabale. सन्माननीय राशी चक्रकार sharad upadhye sir यांच्याशी मला खरं तर थेट संवाद साधता आला असता, कारण त्यांचाही नंबर माझ्याकडे आहे, माझाही फोन नंबर त्यांच्याकडे आहे. परंतु काल सोशल मीडियामधूनच त्यांना व्यक्त व्हायचं होतं, त्यामुळे जरी मी सोशल मीडिया फार वापरत नसलो तरीसुद्धा जो काही आहे थोडाफार आहे तो आज वापरण्याची वेळ आली. मला नेहमी वाटायचं की सोशल मीडियावर आपण फक्त मनोरंजनाचे व्हिडिओ पोस्ट करत जाऊयात, जेणेकरून आपलं जे काम आहे लोकांना हसवणं तेवढंच आपण करूयात. पण कधीतरी असाही एक व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह किंवा जे काही खरं घडलं होतं त्याचा एखादा व्हिडिओ करावा लागेल असं खरं तर मला वाटलं नव्हतं. पण ठीक आहे, वेळ असते आणि त्या त्यावेळी त्या त्या गोष्टी कराव्या लागतात. सन्माननीय sharad upadhye sir, तुमची आणि माझी एक ते दोन वेळा भेट झाली ती कशी तीही मी प्रेक्षकांना सांगणार आहे. तुम्ही माझ्यासाठी गुरुतुल्य आहात, होतात, पुढेही राहा. परंतु काल सुरुवात जी तुमच्या पोस्टची आपण केलीत की डॉक्टर nilesh sabale यांना झी मराठीनं डच्चू दिलं. मी खाली का बघतोय, मी मुद्दे काढून बोलतोय, उगाच वेग काहीतरी बोलत नाही म्हणून मी मुद्दे काढून बोलतोय, कारण उगाच माहिती न घेता एखादा पटकन व्हिडिओ बनवणं किंवा पटकन काहीतरी लिहिणं मला वाटतं ते जबाबदारीचं वाटत नाही माझ्यासारख्या माणसाला. जर आपण आपली बाजूच नाही मांडली तर लोकांना आपली बाजू कशी कळणार, म्हणून हा सगळा मी घाट घातलेला आहे या व्हिडिओचा. खरं तर तर आपण सुरुवात केली की झी मराठीनं डच्चू दिला, हकालपट्टी केली वगैरे वगैरे. मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे सर, की तुम्हाला यातली पूर्ण माहिती आहे का? किंवा बाहेरसुद्धा मीडियामध्ये लिहिणाऱ्यांना काय ते लिहू शकतात, यूट्यूबवरती बरेच जणांचे स्वयंघोषित पत्रकारांचेही चॅनल आहेत, जे कुठली मोठी मोठी चॅनल आहेत त्यांचा मी रिस्पेक्ट करतो, पण स्वयंघोषित जे कोणी पत्रकार मुलं असतात, मुलंच म्हणतो मी त्यांना, जे आपापलं एक चॅनल करतात आणि त्याच्यावरती डच्चू दिला, हकालपट्टी केली, या सगळ्यांना एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन द्यायची आहे. कार्यक्रमाला मी नाही म्हटलोय, तुम्हाला कदाचित माहिती नसेल म्हणून म्हणतो की ही माहिती घ्यायला पाहिजे होती तुमच्यासारख्या एका मोठ्या गुरुतुल्य व्यक्तीनं. जेव्हा आपण एवढ्या मोठ्या सोशल मीडियाचा वापर करतो, सोशल मीडिया खूप मोठं नाव आहे, कारण तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त लोक फॉलो करतात सर, आणि तुम्हाला मला तरी एक फॅन म्हणून फॉलो करतात, तुम्हाला गुरु म्हणून फॉलो करतात. त्यामुळे मला असं वाटतं की जबाबदारी खरं तर तुमची जास्त होती की आपण खरंच माहिती घेऊयात. झीमध्ये तुमच्याही ओळखी भरपूर आहेत, तुम्ही एक फोन करून विचारू शकला असतात की काय झालंय, nilesh sabale या कार्यक्रमात का नाहीये. झी मराठीत सर अनेक लोक तुम्हालाही मानतात, त्यामुळे तुम्ही एखादा झी मराठीत फोन करून विचारायला पाहिजे होतं, माहिती घ्यायला पाहिजे होती की गेले जवळपास सहा महिने झी मराठीच्या अधिकृत व्यक्ती जे त्या हेड पदावरती आहेत, त्यांनी मला अनेक वेळा फोन केले होते. मी नाव घेऊन बोलू शकतो. सन्माननीय रोहन राणे जे नॉन फिक्शन हेड होते, ज्यांनी मला सहा महिन्यात अनेक वेळा फोन केले होते की आपण चला हवा येऊ द्या सुरू करतोय, तुमच्याशिवाय डॉक्टर तो होणार नाही, एकदा आपण मीटिंग करायला पाहिजे. म्हटलं आपण मीटिंग नक्कीच करूया. तदनंतर अगदीच एक सव्वा महिन्यापूर्वी माझी सविस्तर दोन तासांची झी मराठीबरोबर मीटिंग झाली आहे त्यांच्या चॅनलला, वरळीच्या ऑफिसला, ज्यावेळेला त्यांनी मला सांगितलं होतं की आपण कार्यक्रम करतोय आणि कशा पद्धतीनं करता येईल याविषयी एकदा बोलूया. माझ्या काही अडचणी होत्या, मी जो एक सिनेमा करतो त्यात मी सध्या अडकलोय, त्याचं शूटिंग अजून दीड महिना चालणार आहे, त्यामुळे त्या तारखा न जुळण्यामुळे आणि अनेक वेगवेगळी कारणं असल्यामुळे सध्या या कार्यक्रमातून माघार घ्यायची मी त्यांना रिक्वेस्ट केली की मला माघार घेऊ द्या. याचा अर्थ असा होत नाही की मला कार्यक्रम करायचा नव्हता, मी नकार दिला. मी पुन्हा एकदा क्लिअर करतो, पण मी स्वतःहून या कार्यक्रमातून बाहेर पडलोय. मी स्वतःच म्हणालोय की मला कार्यक्रमात आत्ता तरी भाग घ्यायचा नाहीये. सेम भाऊ कदम सरांचं सुद्धा आहे. भाऊ सध्या माझ्याच बरोबर माझ्याच सिनेमात काम करतायत, तेही या कार्यक्रमात नाही आहेत. दोन माणसं या कार्यक्रमात नाही आहेत. पण का नाही आहेत याचं कारण तुम्ही जाणून घेतलं का?
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.